नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळून पडला. तेव्हापासून जयदीप फरार होता. पोलिसांनी त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली. तसेच त्याला शोधण्यासाठी मालवण पोलीस, ठाणे पोलीस आणि कल्याण ग्रामीण पोलिसांची पाच पथकं कसून शोध घेत होते. मात्र जयदीप त्यांच्या हाती लागला नव्हता. अखेर बुधवारी संध्याकाळी jaydeep apte स्वतःच्या कल्याणमधील राहत्या घरी आला. त्यावेळी तो पोलिसांच्या तावडीत सापडला. झारखंडमध्ये पोलीस भरती दरम्यान बारा उमेदवारांचा मृत्यू झालाय. शारीरिक चाचणीवेळी ही घटना घडल्याचं समोर आलंय. त्यामुळे राज्यात खळबळ उडाली असून राजकारणही तापलंय. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अशात मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी बारा उमेदवारांचा मृत्यू कोरोना लसीमुळे झाल्याचा दावा केलाय. या घटनेला सोरेन यांनी केंद्र सरकारला जबाबदार धरलं आहे. सणासुदीच्या काळात गावाकडे जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असते. सध्या गणेशोत्सवात रेल्वेकडून विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येतात. या गाड्यांना प्रवाशाकडून उत्तम प्रतिसाद मिळत असताना भारतीय रेल्वेनं गणेशोत्सवानंतर दिवाळी आणि छठ पूजेसाठी शहाण्णव विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या कालावधीत या गाड्या सोडण्यात येणार असून गावाकडे जाणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. या रेल्वे गाड्या सी एस एम टी ते गोरखपूर आणि लोकमान्य टिळक टर्मिनस येथून दानापूर येथे जाणारी दैनिक विशेष सोडण्यात येणार आहे. तर लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सत्रांगाची अशी साप्ताहिक विशेष गाडी सोडण्यात येणार आहे. मागील दोन वर्षापासून रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध थांबलेलं नाहीये. या विनाशकारी युद्धात दोन्ही देशाचं मोठं नुकसान झालंय. यातही युक्रेनला जास्त नुकसान सहन करावं लागलं आहे. यानंतर काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही युक्रेनला भेट दिली होती. यानंतर आता युद्धाच्या मैदानातून महत्वाची बातमी समोर आली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्यस्थी केल्यास युद्धविराम लागू करू असं पुतीन यांनी म्हटलंय. पंढरपूरच्या आषाढी वारीत यावर्षी पंधरा लाखांपेक्षा अधिक वारकऱ्यांची आरोग्य सेवा करण्यात आली आहे. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनात राज्याच्या आरोग्य विभागाने नवा इतिहास रचलाय. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या महाआरोग्य शिबिराची नोंद इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली आहे. हा विक्रम महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.